प्राचार्य महेश होनराव यांच्या खुनाच्या तपासासाठी सीबीआय पथक सांगोल्यात दाखल. चौदा वर्षानंतर सीबीआय होनराव यांच्या हत्येचे गूढ उलगडणार का? सांगोला तालुका येथील शोभनतारा झपके अध्यापक विद्यालयाचे प्राचार्य महेश होनराव यांच्या चौदा वर्षापूर्वी झालेल्या खुनाचा तपास करण्यासाठी सीबीआयचे पथक गेल्या तीन दिवसापासून सांगोला शहरात दाखल झाले असून या पथकाकडून सुरुवातीपासून तपास केला जात असल्याचे समजते. त्यामुळे होनराव यांच्या खुनाचा उलगडा होतो की नाही हे काही दिवसातच समजणार आहे. सांगोला येथील शोभनतारा झपके अध्यापक विद्यालयाचे प्राचार्य महेश होनराव हत्या प्रकरणाचा तपास गेल्या काही दिवसापासून सीबीआयकडून युद्धपातळीवर सुरू असून सांगोला येथील कोर्टात गेल्या वर्षी सादर केलेला क्लोजर रिपोर्ट फेटाळून लावत सदर प्रकरणातील मूळ फिर्यादी यांचे म्हणणे ग्राह्य धरून प्राचार्य महेश होनराव हत्या प्रकरणाचा पुढील तपास नव्याने सुरू करून ठोस कारवाई करण्यात यावी असे निर्देश दिल्याची माहिती विश्वसनीय सूत्राकडून मिळाली आहे. प्राचार्य महेश होनराव यांचा एक मार्च दोन हजार दहा रोजी अज्ञात व्यक्तीने खून केला होता. सुरुवातीला त्यांचा तपास सांगोल्यातील तत्कालीन पोलीस निरीक्षक नितीन जगताप यांच्याकडे सोपवण्यात आला. पोलीस निरीक्षक नितीन जगताप हे महेश होनराव हत्या प्रकरणाचा समाधानकारक तपास करत नसल्याची तक्रार महेश होनराव यांच्या पत्नी रुपाली होनराव यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली होती. त्यानुसार मंगळवेढा उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर संजय स्वामी यांच्याकडे तपासाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. स्वामी यांनी सदर प्रकरणाचा सहा महिने तपास केला, परंतु खून कुणी केला याचा तपास लागू शकला नाही. यावर मृत महेश होनराव यांच्या पत्नी रुपाली यांनी तपास योग्य दिशेने होत नाही म्हणून या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे वर्ग करावा अशा मागणीची याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली होती. उच्च न्यायालयाने एकवीस मार्च दोन हजार अकरा रोजी हा तपास सीआयडीच्या सहाय्यक अधीक्षकांकडे वर्ग करण्याचे आदेश दिले होते. सीआयडीचे सहाय्यक अधीक्षक सदर हत्या प्रकरणाचा तपास करीत नसल्याचे कारणावरून रुपाली होनराव यांनी पुन्हा उच्च न्यायालयात धाव घेत हा तपास सीबीआयकडे वर्ग करण्याची मागणी केली होती. त्यावर सुनावणी होऊन सीआयडीला हवा तेवढा वेळ देण्यात या आला होता, परंतु सीआयडी सदर घटनेच्या परंतु सीआयडी सदर घटनेच्या तपासात दिरंगाई करत असल्याचे सीआयडीकडून सदर प्रकरणाचा तपास काढून घेऊन तपास सीबीआयकडे देण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिला होता. सीबीआयनेही महेश होनराव हत्या प्रकरणाचा तपास केला, परंतु सीबीआयला या प्रकरणाचा तपास करण्यात यश आले नाही. त्यामुळे सीबीआयने सांगोला सांगोला येथील कोर्टात सदर हत्या प्रकरणाचा क्लोजर रिपोर्ट सादर केला होता. या क्लोजर रिपोर्टवर कोर्टाने सादर सदर प्रकरणातील मूळ फिर्यादी यांचे म्हणणे सादर करण्यास सांगितले होते. मूळ फिर्यादी यांनी म्हणणे देऊन सदरचा क्लोजर रिपोर्ट स्वीकारण्यास नकार द्यावा अशी विनंती कोर्टास केली होती. सदर प्रकरणातील मूळ फिर्यादी यांचे म्हणणे ग्राह्य धरून प्राचार्य महेश होनराव हत्या प्रकरणाचा पुढील तपास नव्याने करण्याचे आदेश माननीय ज्युनियर मॅजिस्ट्रेट वर्ग एक सांगोला यांनी सीबीआय मुंबई यांना दिले होते. त्यानुसार गेल्या तीन दिवसापासून सीबीआयचे एक अधिकारी व चार कर्मचारी सांगोला येथे होनराव प्रकरणाचा तपास करत असल्याचे समजते. त्यामुळे तब्बल चौदा वर्षानंतर तरी प्र प्राचार्य महेश होनराव यांच्या मारेकऱ्यांचा तपास आता तरी लागणार का याची मात्र चर्चा होत.